मित्रांनो, तर नेपाळमधली नंबर प्लेट अशी असती. तर मित्रांनो, मी आहे स्वप्नील देवडे, मी करत आहे बारामती ते नेपाळ, भूतान आणि म्यानमार ट्रिप, ती पण पॅशन प्रो गाडीवर. त्यातील दिवस आहे अठरावा. आता अठराव्या दिवशी मी आता नेपाळमध्ये आहे. तर नेपाळमध्ये गाड्यांची नवे नंबर प्लेट पाच टाईपमध्ये, आपल्याकडे कसे तीन टाईपमध्ये, जसे एक आहे पांढरी, पिवळी आणि हिरवी, तशी यांच्या इकडं पाच टाईपमध्ये. त्यामध्ये जी लाल आहे ती सर्वसामान्य लोकांची गा गाडी म्हणजे पर्सनल गाडी, स्वतःची गाडी, अशी लाल नंबर प्लेट आहे. त्यानंतर ना जी काळी नंबर प्लेट आहे ती भाड्यासाठी घेतलेली गाडी, म्हणजे शिटं वाहण्यासाठी वगैरे घेतलेली गाडी, त्याला काळी नंबर प्लेट आहे. आणि त्या व्यतिरिक्त एक पांढरी नंबर प्लेट दिली खास जी गव्हर्नमेंटचे ऑफिसर आहेत किंवा जे नेते बिते आहेत त्यांच्या गाडीला पांढरी नंबर प्लेट आहे. त्याच्यावरनं एक हिरवी नंबर प्लेट आहे. हिरवी म्हणजे खास टुरिस्ट कामासाठी, नुसती फिर फिरत असती, त्याला लांब लांब फिरत असती, त्याला हिरवी नंबर प्लेट आहे. आणि सगळ्यात शेवटी जी पिवळी नंबर प्लेट आहे ती पिवळी नंबर प्लेट ही ना जी कंपनी गाड्या चालतात त्या गाड्यांसाठी पिवळी नंबर प्लेट आहे. अशा पाच प्रकारच्या नंबर प्लेट ह्या ह्याच्यामध्ये आहेत नेपाळमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अशीच नवनवीन माहिती वेगवेगळ्या देशांबद्दल जाणून घ्यायची असेल तर तुमच्या भावाला फॉलो नक्की करा.